आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
सोयाबीन काढून ह्यात ज्वारी केली आहे आणि इथून खाली सात एकर ऊस आहे. सोयाबीन मोडलंय, आता ज्वारी पेरली यात.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मोह- मोहोळ तालुक्यातील अनगर नगर परिषदेच्या अनुषंगानं अ, संपूर्ण अनगर हे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेला गेलं होतं. त्याला कारणही तसंच होतं, कारण या अनगर गावामध्ये जशी अ, नगर परिषद निवडणूक लागली तसं हे गाव महाराष्ट्राच्या नकाशावरती प्रकाश झोतात आलं होतं. त्याला कारणही तसंच होतं. खरं तर गेल्या बावन्न वर्षाची परंपरा ही अनगर नगर परिषद बिनविरोध होते, परंतु त्याला कुठंतरी खीळ घालण्यासाठी अ, याच गावातील असलेल्या अ, उज्ज्वलाताई थिटे अ, यांनी या नगर परिषदेची अर्ज भरला होता आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्रात संपूर्ण गदारोळ मा माजला होता. खरं खरंच या उज्ज्वलाताई थिटे अ, यांनी संपूर्ण मीडियावरती प्रकाश झोतात आल्या होत्या.
एक मिनिट, एक मिनिट.
त्याच अनुषंगानं आज आपल्यासोबत अ, त्यांचे काही नातेवाईक आपल्यासोबत आहेत. खरं तर त्यांनी वारंवार त्यांच्या बाईट्समध्ये आरोप करतात की अ, माझे माझं शेत हे अनगरच्या पाटलांनी अ, लुटलं, त्याच्यामधील अ, मोटरा काढून टाकल्या. अ, आपल्यासोबत उज्ज्वलताई थिटे यांचे सख्खे धीर आपल्यासोबत आहेत. आपली नाव आणि आपलं ओळख सांगा.
मी विठ्ठल प्रल्हाद विठ्ठल प्रल्हाद थिटे, राहणार अनगर. अनगरचे पोलीस पाटील बी आहे मी. आणि ती अनगरची पाटलीन म्हणते ना, तर तिचा अनगरच्या पाटलीचा काही संबंध नाही. आमच्या बापानं ठेवलेल्या बाईची पण सून आहे ती. त्याच्यामुळं तिचा अनगरची पाटलीन म्हणायचं किंवा काय काही संबंध नाही तिचा. ही तिचा ऊस पाच एकर इथं लागण आहे बा. आता जाणारा कारखान्याला पाच एकर ऊस आहे, तीन एकराची लागण आहे, बाकीची ज्वारी आहे इथल्या दहा एकरात. आणि बाकीची जी तिची शेती आहे ती बटेदाराला परवडत नाही म्हणून तिनं त्या बटेदाराने सोडून दिली शेती. ही उज्ज्वला थिट्याचं रान आहे, इथं मी दाखवायला आलो. काय तिचा चालू बागायत आहे, चालू सगळं आहे. आणि ती जी म्हणती पाटली नाही कुठं काय आहे, तर ती आमच्या बापानं ठेवलेल्या बाईची सून आहे ती. आणि पाटलीन अशी सावलीला आणि ह्याला आणि त्याला जात असती. ही उज्ज्वला थिट्याचं बोपलेचं रान आहे. मी तिचं हां
नाही नाही, आपण आपण ही रियालिटी चेक करण्यासाठीच आपण उज्ज्वलाताई थिटे यांच्या थेट शेतातच आलेलो आपण. काय सांगा?
ही त्यांचं रान आहे. ही जाणारा पाच एकर ऊस आहे, लागण तीन एकर आहे ह्या रानात.
अं,
आणि ती माझा भाचा आहे सक्का, तिचा तिचाही भाचाच यांच्याकडे कॅमेरा. तरी हे ही शेजारी आहेत. बावीस एकराचा पूर्ण इथं गट आहे आणि बावीस एकरातनं दहा एकर उज्ज्वलाला आणि दहा एकर भाच्याला आहे.
बरं, आता हे शेत कोण करते नेमकं?
ही पण बोपल्याचं पुजारी म्हणून नाही करतंय शेत.
बरं, अ, खरं तर उज्ज्वलाताई थिटे यांच्याच शेतामध्ये आपण रियालिटी चेक करण्यासाठी आलेलो आहोत.
हा,
का कारण सोशल मीडियावरती त्यांनी वेगवेगळ्या बाईट्स देत असताना असं सांगतात की माझ्या शेतामधल्या मोटारी अ, मोटारी चोरून नेल्या, त्यांचं शेत उद्ध्वस्त करण्यात आलं, ते सध्या शेत पडीक असल्यास देखील ते वारंवार सांगताना दिसतात. आणि त्यांची आपण ही रियालिटी चेक करण्यासाठी आपण त्यांच्या थेट शेतामध्ये आलेलो आहोत. अ, काय काय सांगाल, अ, ही वस्तुस्थिती आहे का? खरं तर पाटील परिवाराकडून त्यांच्यावरती अन्याय होतो असं वारंवार
अन्याय होत नाही. आणि तिची दुसरी दोन शेतं दुसरे बी दोन बटेदार होतं, त्यांना परवडत नाही म्हणून त्यांनी करत नाहीत रान. पण ही बोपल्याच्या रानात तिचा पाच एकर ऊस जाणार आहे, दोन एकर लागण आहे, बाकीची ज्वारी आहे. तिच्या मोटरा जागेला आहे, सगळं जागेला आहे. तुम्ही कॅमेरे कवाब चेक करा. तिचे तिकडले बटेदारानं का सोडलंय, त्या बटेदाराला परवडत नाही म्हणून त्यांनी सोडून दिलेलं आहे. हा, नाही स्वतः नाही करत, बटन शेती दिली.
ते ते स्वतः करतात का शेत? ते वारंवार आरोप करतात की
आज ह्या माणसानं दहा वर्ष झाली तिची बटन शेती केलेली आहे, त्यानं काय ह्या वर्षीच केलेली नाही.
मग त्यांनी वारंवार आरोप करतात की माझ्या मोटरी चोरून अ, नेले, माझं शेत उद्ध्वस्त केलं.
सगळं चुकीचं आहे साहेब, ते चुकीचं आहे ते.
ठीक.
मुला या डोक्यावर हात ठेवते काय, माझ्या मोटरात गेल्या, माझं घर, तू आता राहायला नसले तुझं घर पाडाक पडणारच आहे. हा,
आणि त्यांनी वारंवार आरोप करतात की माझ्या घरातलं साहित्य देखील चोरून अ, नेलं होतं.
सगळं हाय असं आहे साहेब तिथं. हा,
अ, खरं तर आपण अ, आपण बघतोय की आता सध्या उज्ज्वलाताई थिटे यांच्या शेतामध्ये हा शहाऐंशी झिरो बत्तीसचा वाहन आहे आणि तो अ- अगदी ऊस अगदी कारखान्याला जायच्या अ, जायच्या लेवल आहे.
जाणारा दोष आहे. हा.
आप- अ, आपल्यासोबत त्यांचे अ, शेजारी आहेत, त्यांच्या शेताच्या शेजारचे शेजारी आहेत. क- क- काय सांगाल, हे शेत सध्या कोण करते आणि त्याचे अ, त्याचे प- पाण्याचा सोर्स काय आहे या शेताला?
यांना ह्या शेताला नदीवरनं पाईपलाईन आहे. आता काय म्हणजे नदीचा डेपो बंद असल्यामुळे आता चालूला बंद आहे, पण दहा वर्ष झालं हे एक एकच शेतकरी आहे इथं बटेदार करणारा, आणि व्यवस्थित करतंय, व्यवस्थित रोज माझ्या संग येतंय, नदीला मोटर चालू करतंय, त्याचं काय अडचण असली तर मला सांगतंय, माझी काय असली तर ती करू लागतंय मला. त्यामुळे ह्या शेतात काहीच अडचण नाही, कोणाचं नुकसान नाही, वाटोळं नाही, काय नाही. माझ्या शेजारचं जर एवढं शेत आहे ना त्यांचं दहा एकर पूर्ण क्लिअर सगळं बागात आहे.
बरं, त्यांनी वा- वारंवार आरोप करतात की अ, माझ्या शेताचं नुकसान केलं आणि
ते काय आता आपल्याला माहीत नाही, पण नुकसान तर माझ्या शेजारच्या शेतातलं तर नुकसान एक रुपयाचंही नाही त्यांचं आजपर्यंत.
अ, ऊस कोणत्या कारखान्यात जाते?
लोकनेतेला
म्हणजे ते उज्ज्वल अ, खरं तर आपण पाहतोय की उज्ज्वलता थिटे यांच्या शेतातला ऊस देखील लो, लो, लोकनेते कारखान्याला जातो आणि परंतु सोशल मीडियावरती त्यांनी अ, अनेक आरोप करतात पाटील परिवारावरती आणि त्यांचा ऊस देखील लोकनेतेच कारखान्याला जातो.
आता पण नोंद आता पण
अ, काय सांगाल?
बटेदाराच्या नावानं ऊस पाठवते ती, बिल त्याच्या नावानं निघते ती, त्यामुळं काय अडचण नाही त्याला. तुम्ही त्याला पण विचारा बटेदाराला, ती मीच त्याला सारखं विचारतो तुझं बिल निघलं का, काय झालं, क्लिअर आहे ती म्हणते माझं सगळं क्लिअर आहे बिल.
अ, असा देखील आरोप केला जातो की लोकनेते कारखान्यावरून त्यांच्या बिलाची अ, अडवणूक केली जाते.
अहो तिच्या नावानं ऊसच पाठवत नाही, नाही तर तिच्या नावानं बिल कुठनं निघणार सांगा बरं तुम्ही. बिल निघतं, ऊस पाठवते ती बटेदाराच्या नावानं, बिल कोणाच्या नावानं निघणार? बटेदाराच्याच नावानं निघणार. तुम्ही आता बी बघा बटेदाराच्याच नावानं नोंद आहे ह्या ऊसाची, आणि जाणार बी त्याच्याच नावानं जाणार आणि लोकनेत्याला जाणार. दुसरीकडं दुसऱ्या कारखान्याला घालतच नाही, ते म्हणते दुसऱ्या कारखान्याला घालायचं असलं तर मी सरळ शेत सोडून देतो.
बरं.
आणि मला वाटतं काय तर ह्या वर्षी गेल्या वर्षी काय तर त्यानं उचल पण आणली होती या पोराच्या शिक्षणासाठी भरायसाठी लोकनेते कुंड. गेल्या वर्षी बी त्यानं ऊसच घातला होता, आता ह्या वर्षी बी तिकडंच घालायचा.
होय, पन्नास हजार उचल आणले.
आता कालच म्हणजे परवा दिवशीच मला बोला, अरे मला असं असं कालवा चालू आहे, म्हणलं मालकीनं ऊस कुठं घालायचं, मध्ये मी लोकनेत्यालाच घालणार, मला ज्या दिवशी नको म्हणेल त्या दिवशी आपण शेतातनं बाजूला निघणार, असं या बटेदाराचं म्हणणं आहे.
ती अनगरची पाटलीन म्हणते ना, तर तिचा अनगरच्या पाटलीचा काही संबंध नाही. आमच्या बापानं ठेवलेल्या बाईची पण सून आहे ती, त्याच्यामुळं तिचा अनगरची पाटलीन म्हणायचं किंवा काय काही संबंध नाही तिचा. सगळा मान मला आहे. हां, आणि आमच्या बापानं ती ठेवलेल्या बाईची सून आहे.
त्याला का का खरं तर उज्ज्वलाताई आणि अनग अनगरकरांच्या पाटील कुटुंबियाचं नेमकं वैर कोट नेमकं कसं चालू झालं, नेमकं ते काय प्रसंग होता तो?
व काय शि अभिषेक चालू होता शिव शिवजयंतीचा ना, अभिषेक चालू असताना ह्यांना जातीविरोधी शिव्या दिल्या.
बर
बरं, जातीविरोधी शिव्या दिल्यावर बी आमच्या नेते मंडळींनी गावातल्या मिटवलं, तरी बी ही काय झालं, तलवार घेऊन आला बाहेर.
बर
मग ह्याच्याबरोबर ही काय एकटाच नव्हता, चौघजण होते. मग त्या चौघापासून व हे चालू झालं आणि ती तिघजण गावात आहेत.
बर वादाला सुरुवात त्यावेळेस झाली.
हां, त्यावेळेसच झाले.
बरं, मग हे प्रकरण ज्यावेळेस राजनजी पाटील असतील, बालाजी पाटील असतील त्यांच्याकडे गेल्यानंतर हे प्रकरण मिटलं होतं असं देखील त्यांनी सांगितलं.
मिटलं होतं की मिटलं होतं प्रकरण.
मग पुन्हा वाढण्याचं कारण काय?
हे बाईलाच मस्ती आहे. हां, पहिला बी हिला दोन मुलं होती साहेब. हिनं पहिलाही पोरगा घरात पाणी साठलं म्हणून मारला, आता दुसऱ्या पोरा टाळावर हात ठेवते की माझं रानपडा काय, म्हणून मी इथं बाईट द्यायला आलोय.
बरं.
ही टाळावर हात ठेवते पोराच्या की मा माझं रानपडा काय, माझी मोटर नेली, माझ्या घरात टॉयलेट असंच आहे, माझी कुत्री हाकते ती. तिचं बोलण्याचं ही आता तिचं घर पडा, ती राहायला नसल्यावर घर पडाक पडणार का राहणार?
नाही, आप आपल्या त्या नात्यानं वहिनी लागतात, आपण थेट आरोप करतात त्यांच्यावर.
हो, थेट आरोप म्हणजे त्यांनी थेटच आरोप केलेत ना. हां, माझं शेत पडक आहे, माझा ज्या बटेदाराला शेती परवडत नाही ती सोडून देणार ना शेती.
बरं.
ही गावात नसताना सुद्धा दोन वर्ष शेती केली, ह्या वर्षी ती पडाक पडली. हां,
सध्या सध्या त्यांनी अनगर नगर परिषदेच्या अनुषंगाने नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला होता, परंतु अनगरमध्ये यासाठी त्यांना अडथळा केल्याचा देखील त्यांनी आरोप केला होता.
अडथळा कुणीच केला नाही. आता कारखा ऊसाचा टेलर आडवं लावलं, आता कारखाना जर रोड आहे म्हणल्यावर ऊसा टेलर लागणारच ना आडवं. आरोप कशाचा केला गेला?
याच्या मागे कोण आहे असं काय वाटतं नेमकं तुम्हाला? हे असं म्हणजे एखाद्या महिलेच्या आडून जे राजकारण चालू आहे सध्या या मोहोळ तालुक्यामध्ये, काय यामागे कोण आहे आणि त्यात काय म्हणजे रिॲलिटी काय त्याच्यामध्ये?
बाकीचं काय हो का आम्हाला देणं घेणं नाही, पण तिला अडवणूक कुठली आमच्या गावात केली नाही बा. हां, तिला अडवणूक कुठलीही प प्रकारची अडवणूक नाही.
खरं तर आपण पाहतोय की उज्ज्वलाताई थिटे यांच्या शेतातूनच आपण आजची ही बाईट करत आहोत, कारण उज्ज्वलाताई थिटे यांना यांची बदनामी किंवा त्यांची बाजू किंवा लोकनेते परिवाराची बाजू मांडण्याचा यामध्ये कोणताही हेतू नाही. खरं तर आपण हे ही रिॲलिटी चेक करण्यासाठी आज त्यांच्या थेट शेतामधून आलो आहोत. खरं तर याच शेताचं लाईव्ह लोकेशन देखील आपण आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत. तर हे होते उज्ज्वलाताई थिटे यांचे सख्खे दीर आणि त्यांचे अ, भाचे अ, ढवण हे आपल्यासोबत होते. खरं तर ही रियालिटी चेक करत असताना आपण त्यांच्याशी सख्या भाचा आणि सख्खे त्यांचे दीर यांच्याशी संवाद साधला आणि खरी रियालिटी आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना त्यांनी सांगितली. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.